हा बनवतोय आज आपण एका नवरीचा ब्लाऊज, जी की आत्ता 22 डिसेंबरला तिचं लग्न आहे. तर तिच्या ब्लाऊजवरती आपण खूप अशी ब्रायडल डिझाईन बनवलेली आहे, खूप हेवी आहे. तुम्हाला पण जर असं वाटतं ना की तुम्हाला पण जमत नाही आहे इतकी ब्रायडल डिझाईन आणि त्याच्यामध्ये खूप सगळं काही वेगवेगळं दिसतं, मग हे आपल्याला येईल की नाही येईल, त्यासाठी तुम्हाला मी इथं सगळं समजून सांगितलेलं आहे. हा पूर्ण व्हिडिओ आहे जो तुम्ही बघू शकता आणि तुम्हाला जर यातल्या प्रत्येक कोणतं कोणतं फूल जमत नसेल तर त्यावरती पण डिटेल्स व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहे, तुम्ही तो बघून पूर्ण ही ब्रायडल डिझाईन बनवू शकता. खूप सुंदर अशी ब्लाऊजची डिझाईन झालेली आहे. याचा पुढचा पार्ट जो आहे तर तो बॅक नेकचा असणार आहे, जो की त्याच्यावरती आपण नाव वगैरे टाकलेलं आहे तिचा आणि तिच्या मिस्टरांचं नेटवरती, आणि साईडने डिझाईन पण खूप हेवी केलेली आहे. तर त्यासाठी तुम्हाला चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, म्हणजे तुम्हाला प्रत्येक नोटिफिकेशन येईल, कोणतंच तुम्ही मिस करणार नाहीत. आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहत राहा आणि तुम्ही ही डिझाईन नक्कीच पहा, म्हणजे तुम्हाला बनवायला जमेल. Thank you.